नमस्ते, मी शशिकला वाल्हेकर. तुमचं माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझा पारंपरिक प- पदार्थ करून दाखवणार आहे. मी आज तुम्हाला शेंगुळे बनवून दाखवणार आहे. तर हे आहे कोलदाचं पीठ. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, मिरची, शेंगादाणे भाजून घेतलेत, जिरं घेतलंय, मीठ घेतलंय आणि लसूण घेतलाय. आता हे मी सगळं एकत्र वाटून घेणार आहे. हा मसाला मी आता सगळा एकत्र करून घेतलेला आहे. तर मी हा काही या पिठामध्ये टाकणार आहे मळायला आणि काही मी फोडणी देणार आहे. आता हे भांडं तापलेलं आहे, तर याच्यामध्ये मी पहिले तेल टाकते. आता आपण याच्यात थोडेसे जिरे टाकू फोडणीसाठी. आता हे जिरे चांगले तडतडले, मी त्याच्यामध्ये आता हे पाणी टाकते. आता याच्यामध्ये पाणी आपल्याला जास्त टाकायचं आहे, कारण ते करून टाकल्यानंतर शिजायला पाणी जास्त लागतं. हे सगळं मिक्स करून घेते आणि हे पीठ चांगलं मळून घेते. आपलं गव्हाचं पीठ जसं मळतो तसं हे मळायचं आहे घट्ट. आता आपल्या ह्या पाण्याला उकळी आलेली आहे. इकडं मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, नंतर कमी आलं तर त्यात टाकायला त्याला जास्त पाणी लागतं शिजायला. तर मी आता तुम्हाला थोडेसे करून दाखवते.
इकडं मी आता पाणी उकळायला ठेवलेलं आहे थोडंसं. इथं मी फोडणी दिलेली आहे पाण्याला आणि इकडे मी आता हे शेंगुळे बनवून घेते आणि मग याच्यामध्ये टाकते. आता मी एवढे बनवून घेतले ते मी याच्यामध्ये सोडते शि शिजण्यासाठी आणि हे बाकीचे करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे शेंगुळे तयार आहेत. हे बघा किती छान शिजलेत. एवढंच का याला आहे ना थोडं जास्त पाणी लागतं टाकायला, पण थंड पाणी नाही घालायचं. पाणी गरम करून ठेवायचं आणि थोडं थोडं आपल्याला लागन तसं हे टाकायचं, म्हणजे ते छान होतात. आपले शेंगुळे तयार झालेले आहेत. हे बघा छान झाले.
एवढंच लक्षात ठेव. तुला आयुष्य.
अशा प्रकारे आपले कुळथाचे शेंगुळे तयार झालेले आहेत.